वाशिमच्या रिसोड तालुक्यामधील वनोजा गाव परिसरामध्ये मागील तीन दिवसांपासून अधूनमधून संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे पाणी जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात साचलंय. यामुळे लहानग्या विद्यार्थ्यांना शाळेत येताना आणि जाताना चिखल आणि साचलेल्या पाण्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाकडून अद्यापही पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे पालक आणि ग्रामस्थांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपासून सर्वदूर पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अनेक प्रकल्प ओसंडून वाहू लागलेले आहेत. बीडपासूनच जवळ असलेल्या बिंदुसरा प्रकल्प देखील ओव्हरफ्लो झालाय. याच धरणावरती तरुणांची गर्दी पाहायला मिळते. दरम्यान धरण परिसरात सध्या प्रशासनाकडून काही सूचना जारी करण्यात आल्या आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी अनेक तरुण गर्दी करताना दिसून येत आहेत.